छत्रपती संभाजी महाराज म्हणजे शिवरायांच्या मृत्यूनंतर तब्बल नऊ वर्ष सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात गोंगावणारं पराक्रमाचं वादळ. पण याच पराक्रमी वादळाला मुकर्रब खानाने दगाफटका करून आणि फितुरींच्या मदतीने संगमेश्वरात कैद केले. संभाजी महाराज पकडले गेले ती तारीख होती एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद. पण साडेतीनशे वर्ष झाली लाखो लोकांच्या मनात प्रश्न येत आहेत, संभाजी महाराज तर स्वराज्याचे छत्रपती, मग संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न का बरं झाला नाही? संभाजी महाराज पकडले गेले तेव्हा मराठे काय करत होते? महाराजांना सोडवण्यासाठी एकाही मावळ्याने प्रयत्न केला नाही का? माझ्या समस्त मराठी बांधवांनो, तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे होय. छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न झाला होता. मग कोण केला होता तो प्रयत्न? कोण होता तो जिगरबाज मावळा? संभाजी महाराजांना मुकर्रब खानाने कैद केल्यावर त्याने आपल्या सैन्याला हुकूम केला, जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर संभाजींना घेऊन संगमेश्वरातून बाहेर पडा आणि बहादूरगडाकडे निघा. मुकर्रब खानाची हजारोची फौज निघाली. स्वराज्याच्या छत्रपतींना घेऊन निघालेली ती हजारोंची फौज बत्तीस शिराळ्याच्या जवळ आली. त्याचवेळी एका स्वामिनिष्ठ मावळ्याला कळालं आपला राजा कैद झालाय. ही बातमी ऐकून त्याच्या काळजाचं अक्षरशः पाणी पाणी झालं. त्या मावळ्याचं नाव होतं ज्योत्याजी केसरकर. ज्योत्याजींना काही कळेना, काहीही करून राजांना वाचवलं पाहिजे. ज्योत्याजी जेमतेम शंभर मावळे घेऊन मोगलांवर तुटून पडला. आपल्या राजांना सोडवण्यासाठी जीवावर उदार होऊन हे मावळे सपासप तलवार फिरवत होते. ज्योत्याजी वाऱ्याच्या वेगाने गनिमाला कापत सुटला, पण मुघलांच्या हजारो सैन्यासमोर शंभर मावळ्यांचं बळ दुगडं पडलं. आपल्या राजाला वाचवण्यासाठी जीवाच्या आकांताने लढणारे मावळे कापले गेले. ज्योत्याजींच्या सर्वांगावर तलवारीचे वार झाले. त्या शिराळ्याच्या जंगलातील झाडाझुडपात मावळे कोसळले आणि संभाजी महाराजांना वाचवण्याचा पहिला प्रयत्न अपयशी ठरला. आजही कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा या तालुक्यातील पुनाळ या छोट्याशा गावात संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी जीवाचं रान करणाऱ्या ज्योत्याजी केसरकरांची समाधी आपल्याला पाहायला मिळते. अशा प्रत्येक मावळ्याला, शौर्याला, पराक्रमाला अवघ्या महाराष्ट्राचा मानाचा मुजरा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.